नमस्कार मित्रांनो, ब्रेन बूम मराठीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण चर्चा करणार आहोत एका अशा रेल्वेबद्दल जी फक्त एक ट्रेन नाही, तर मराठवाड्याच्या विकासाचा नवा अध्याय आहे. मुंबई लातूर वंदे भारत एक्स्प्रेस. लातूरकरांच्या स्वप्नातील गाडी अखेर वास्तवात उतरणार आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत या गाडीचा मार्ग, कोणते थांबे आहेत, प्रवास किती वेळात होणार आहे, आर्थिक, सामाजिक, शैक्षणिक आणि त्याच्यावरती काय परिणाम असतील आणि लातूर शहर व मराठवाड्यासाठी ही गाडी का गेम चेंजर ठरणार आहे, हे आज आपण काय आहे नेमकं सुरुवातीला जाणून घेऊया वंदे भारतची पार्श्वभूमी. वंदे भारत एक्स्प्रेस म्हणजे भारताच्या रेल्वेची आधुनिक ओळख. 2019 साली पहिली वंदे भारत दिल्ली ते वाराणसी मार्गावर धावली. उच्च वेग, अत्याधुनिक डिझाईन, आरामदायी असणं, AC, bio toilets आणि पूर्णपणे मेड इन इंडिया. आज देशभरात 30पेक्षा जास्त वंदे भारत गाड्या धावत आहेत. महाराष्ट्रात आधीच मुंबई, पुणे, सोलापूर, नागपूर, बिलासपूर, मुंबई, गोवा अशा मार्गावर वंदे भारत काय करत आहे, धावत आहे. आणि आता लातूरकरांसाठी ही संधी आहे. टाइम्स ऑफ इंडियाच्या माहितीनुसार मुंबई लातूर वंदे भारतसाठी मंजुरी मिळालेली आहे. थांबे असतील CST Mumbai, Dadar, Thane, Kalyan, Pune, Kurduwadi, Dharashiv आणि शेवटी लातूर. प्रवास वेळ असणारे सुमारे 7.5 तासाचा किंवा 7 तास. यामुळे प्रवाशांना सरासरी 2 ते 3 तासांची. लातूरशी जोडण्यामागचं तर लातूरचं ऐतिहासिक आणि सांस्कृतिक वारसा माहीत करून घेणे हेही आपल्या कामाचं आहे, कारण लातूर शहराचं महत्त्व समजून घेणं गरजेचं आहे. कारण लातूर शहरमध्ये सिद्धेश्वर आणि रत्नेश्वर मंदिर आहे, जे की दक्षिणात्य वास्तुकलेचं अप्रतिम उदाहरण. उदगीरचा किल्ला, औसा किल्ला, खरोसा लेणी हे एक ऐतिहासिक वारसा म्हणून या ठिकाणी उदयास आलेले आहेत. गंजगोलाई बाजारपेठ 100हून अधिक गल्ल्या एका केंद्रबिंदूपासून निघालेले अनोखे नगररचना आपल्याला काय होते लातूरमध्ये पाहायला मिळते. आणि सोयाबीन उत्पन्नामध्ये लातूरला सोयाबीनची राजधानी म्हटलं जातं. म्हणूनच मुंबईशी थेट जोडल्याने धार्मिक पर्यटन, ऐतिहासिक स्थळांची भेट आणि व्यापाराला गती मिळेल. आजपर्यंत लातूर मुंबई प्रवास कसा होत होता? कारण साधारण गाड्यांची 9.5 ते 10 तास लागत होते. बस गाडीने आपण जर गेलो तर 11 ते 12 तासांचा रन असायचा. आता वंदे भारत फक्त 7 तासामध्ये आपल्याला काय करते, मुंबईहून लातूरला घेऊन येते आणि लातूरहून मुंबईला घेऊन येते. म्हणजे दिवसभराचं मुंबईतलं काम आटपून संध्याकाळी लातूरला परत येणं शक्य होईल आणि लातूरला काम झाल्यानंतर आपण मुंबईला परत झालो 7 घंट्यामध्ये. व्यावसायिकांना चांगला वेळ वाचेल आणि विद्यार्थ्यांना आणि रुग्णांना याचा भरपूर फायदा होईल. फक्त प्रवासापुरते आहेत का? नाही, तर व्यापार, शिक्षण, रोजगार आणि आरोग्यसेवा म्हणजेच लातूरचं सोयाबीन, धान्य किंवा डाळी हे मुंबईच्या बाजारपेठात डायरेक्ट पोहोचतील. शिक्षण, लातूरकर विद्यार्थ्यांना पुणे किंवा मुंबईला कॉलेजात जायचं असेल तर त्यांना वेळेवर जाता येईल. रोजगार, लातूर मुंबई पुणे प्रवास सुकर झाल्याने रोजगारांना संधी मिळतील आणि आरोग्यसेवा मोठ्या शहरातील हॉस्पिटलपर्यंत पोहोचणं जलद होऊन जाईल.
अशा पद्धतीने सामाजिक आणि आर्थिक परिणाम दिसून येतील आपल्याला. प्रवासाचा अनुभव कसा असेल? कल्पना करूया की सकाळी 6 वाजता CSMवरून ट्रेन निघते, दुपारी 1 वाजता तुम्ही लातूर स्टेशनवर उतरता. त्याच दिवशी कुटुंबासोबत वेळ घालवा किंवा लातूरकर मुंबईत मीटिंग करून परत घरी येतात. प्रवासाच्या थकल्याऐवजी ऊर्जा करते आणि हीच खरी वंदे भारतची काय आहे ताकद आहे. वेळेची बचत होते, टाइम फॅमिलीसोबत आपण वेळ घालू शकतो, बऱ्याच गोष्टी आपण काय करू शकतो त्यामुळे होऊ शकतो. मित्रांनो, मुंबई लातूर वंदे भारत एक्स्प्रेस ही फक्त एक गाडी नाही, तर मराठवाड्याच्या विकासाला गती देणारा नवा अध्याय आहे. तुमचं मत काय? ही ट्रेन खरंच गेम चेंजर ठरेल का? तुम्ही पहिल्याच दिवशी या गाडीत प्रवास करायला तयार आहात? तुमचे विचार कमेंटमध्ये नक्की लिहा आणि ब्रेन बूम मराठीला काय करा, सबस्क्राईब करा, कारण असाच मराठवाड्याशी निगडीत विकास, विज्ञान आणि ज्ञान आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत राहणार.